रत्नागिरी शहर पोलिसांकडे एका शासकीय कर्मचाऱ्यांनी आपल्याकडे अधिक व्याज घेतले जात असल्याची तक्रार दाखल केली आहे. याबाबत पोलिसांनी अधिक तपास करत असताना या तक्रारी व्यतिरिक्त अनेक दस्तऐवज पोलिसांच्या हाती लागले असून याबाबत अनेक तक्रारी दाखल होत असल्याची माहिती पोलीस अधीक्षक यांनी दिली आहे.
रत्नागिरी शहर पोलीस ठाणे येथे एका शासकीय कार्यालयात काम करणाऱ्या नोकराने तक्रार दिली की त्याच्याकडे अव्वाच्या सव्वा व्याजाची आकारणी करून त्याला त्रास दिला जातो आहे. त्या त्या संदर्भात आम्ही एक गुन्हा दाखल केला, त्याच्याकडे ती फिर्याद घेतली आणि त्या फिर्यादीमध्ये त्यांनी उल्लेख केला की त्याच्या त्याने जे एक लाख वीस हजाराचं जे कर्ज घेतलं होतं त्याची कर्जाची रक्कम चोवीस टक्के वीस टक्के दरमहा अशा दोनशे चाळीस टक्के पर दरवर्षी इतक्या भरमसाठ व्याजाने त्याच्याकडनं व्याजाची आकारणी करून ती रक्कम चाळीस लाखांवरती नेली आणि अशा तक्रारीच्या अनुषंगाने पोलिसांनी तपास करत त्यामध्ये एका आरोपीला अटक केली. आरोपीच्या ठिकाणाची जेव्हा आम्ही झडती घेतली पंचासमक्ष त्यावेळेस त्याच्याकडे अनेक नोटरी केलेले दस्तऐवज मिळून आले. त्याच्याकडे एक रजिस्टरसुद्धा आढळून आलं ज्याच्यामध्ये त्यांनी व्याज घेतल्याबद्दलच्या, व्याजी रकमा लोकांना दिल्याबद्दलच्या, कर्ज लोकांना दिल्याबद्दलच्या तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत, त्याच्यामध्ये माहिती मिळालेली आहे. आणि ह्या गुन्ह्याचा अधिक तपास करता अनेक जे व्हिक्टीम आहेत, जे बळीत व्यक्ती आहेत त्यांच्याकडनं पण आम्ही सखोल माहिती घेत आहोत, त्यांच्याकडं सखोल चौकशी करून अधिक पुरावा त्याच्यामध्ये हस्तगत करत आहोत. ही जेव्हा आम्ही पहिली कारवाई केली आणि लोकांना आवाहन केलं की त्यांनी अशा प्रकारच्या घटना ज्यावेळेस होत असतील, सावकारांच्याकडनं जर तुम्हाला त्रास होत असेल तर त्यांनी आमच्याकडं तक्रारी दाखल कराव्यात, तर त्या अनुषंगाने आमच्याकडे अजून दोन तक्रारी दाखल झाल्या. त्या अनुषंगाने सुद्धा दोन स्वतंत्र वेगवेगळे गुन्हे दाखल केलेले आहेत. त्याच्यामध्ये आत्तापर्यंत आम्ही एकूण तीन आरोपींना अटक केलेलं आहे आणि त्या तिन्ही प्रकरणामध्ये स्वतंत्रपणे तपास चालू आहे. मी जिल्हाभरातील नागरिकांना आवाहन करू इच्छितो की जर सावकारी प्रकरणामध्ये कोणाला जर त्रास दिला जात असेल, अव्वाच्या सव्वा व्याज आकारलं जात असेल आणि त्याच्याच अनुषंगाने जर काही तक्रारी करायची असतील जरूर ते आमच्याकडं प्रत्यक्ष भेटून ईमेलद्वारे किंवा निनावी अर्ज करून आमच्याकडे तक्रारी करू शकतात. त्याची दखल घेतली जाईल, त्या अनुषंगाने चौकशी केली जाईल आणि योग्य ती कायदेशीर कारवाई केली जाईल.